सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण. इचलकरंजी गावभाग पोलीस ठाणे हद्दीतील सांगली रोड येथील सिद्धनाथ बेकरी आणि स्वीट मार्ट या पेढीमध्ये गुटखा, पानमसाला, सुगंधित तंबाखू असे इतर प्रतिबंधित अन्नपदार्थ विक्रीसाठी साठा केल्याच्या खबरीकडून समजल्यावरून इचलकरंजी गावभाग पोलीस ठाणे यांनी अन्न आणि औषध प्रशासन कार्यालय कोल्हापूर इथं खबर दिली. मिळालेल्या खबरीवरून मे सिद्धनाथ बेकरी and sweet mart Sangli, repeat, may Siddhanath bakery and sweet mart, Sangli road इथं अन्न सुरक्षा अधिकारी, अन्न आणि औषध प्रशासन कार्यालय कोल्हापूर येथील अधिकारी यांनी पोलीस आणि पंचांसमवेत जाऊन मे सिद्धनाथ बेकरी अँड स्वीट मार्ट यांचे मालक सरगर यांच्यावर कारवाई आणि पंचनामा करून गुटखा, पानमसाला, सुगंधित तंबाखू असे इतर प्रतिबंधित अन्नपदार्थ विक्रीसाठी साठा केल्याचे आणि बाळगल्याचे फिर्याद गावभाग पोलीस ठाणे इचलकरंजी इथं दाखल केली. त्यावरून सरगर यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करून तपास करून तसं दोषारोपपत्र इचलकरंजी येथील जिल्हा आणि सत्र न्यायालयात पाठवण्यात आलं. यावेळी आरोपी सरगर यांच्या वतीनं ॲडव्होकेट लाजीम मुजावर यांनी काम पाहिलं. जिल्हा आणि सत्र न्यायालय इचलकरंजी यांच्यासमोर या खटल्याची सुनावणी सुरू झाली. या प्रकरणी न्यायालयात पंचांच्या साक्षी नोंदवण्यात आल्या. पंचांचे जबाबात विसंगती असल्यानं तसंच त्यावरून प्रस्तुत आरोपी याच्याविरुद्ध गुटखा, पानमसाला, सुगंधित तंबाखू असे इतर प्रतिबंधित अन्नपदार्थ विक्रीसाठी साठा केल्याचं आणि बाळगल्याचे आरोप आणि फिर्याद सिद्ध होऊ शकत नाही. यासाठी संशयित आरोपी यांच्या वतीनं ॲडव्होकेट लाझिम मुजावर यांनी पंचांचा उलट तपास घेऊन आणि तसा बचाव युक्तिवाद करून न्यायालयासमोर सरगर यांच्या वतीनं ॲडव्होकेट लाझिम मुजावर यांनी चांगल्या पद्धतीनं बाजू मांडली. न्यायालयासमोरील पुरावा आणि खटल्यातील संदिग्धता तसंच आरोपी विरोधात गुटखा, पानमसाला, सुगंधित तंबाखू असे इतर प्रतिबंधित अन्नपदार्थ विक्रीसाठी साठा केल्याचं आणि बाळगल्याचे पुरावे साबित न झाल्यानं आरोपी सरगर यांची जिल्हा आणि सत्र न्यायाधीश इचलकरंजी यांनी सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. या कामी ॲडव्होकेट लाझिम मुजावर यांना न्यायालयीन कामकाजात त्यांचे सहकारी ॲडव्होकेट उमा मंडल, ॲडव्होकेट अजय मांढरे, ॲडव्होकेट नीता कांबळे, जयवंत घोरपडे, काझिम जुमानी यांनी सहकार्य केलं.